पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मालवणमध्ये घडलेल्या घटनेबाबत माफी मागितलीच पाहिजे माझ्या राजाच्या शब्दाखातर जागले ते खरे मावळे आजचे धूर्त सरकार केवळ सत्ता आणि पैशाच्या मागे धावले मालवण येथील राजकोट किल्ल्यावर घडलेली घटना अतिशय निंदनीय आणि लाजीरवाणी आहे या घटनेचा निषेध जेवढा करावा तेवढा कमीच आहे जी घटना घडली त्यामागे जे दोषी आहेत त्यांना सोडून इकडे आमच्या मागावर पोलीस फोर्स फाटा पाठवला कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही लढत राहणार याचा

स्टेशनमध्ये पकडलेले आहे सात वाजल्यापासून माझ्याकडे फोर्स आहे आणि सगळ्यात वाईट गोष्ट अशी की बिल्डिंग मध्ये इतर रहिवाशी राहतात कर्मचारी येत आहेत तुम्ही आलाय घरामधली मंडळी माझ्या आली आहेत त्यांना कोणाला हो येऊ देत नाही आहेत असं मी काय केलंय माझा गुन्हा सांगा मी त्यांना विचारते माझा गुन्हा सांगा मी गुन्हेगार आहे का मी फरारी आहे का मी अतिरेकी आहे का की एवढा फोर्स फाटा लावलेला आहे बाहेरपर्यंत सर्वसामान्य माणसाला त्रास देण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे जे फरारी आहेत त्यांना पकडण्याचं सोडून आज पोलीस यंत्रणा माझ्या मागे काय तर आम्ही फक्त म्हणतो की देशाचे पंतप्रधान ज्या वेळेला एखाद्या गोष्टीचं उद्घाटन किंवा अनावरण करतात तेव्हा ती गोष्ट व्यवस्थित आहे की न बघणं त्यांची जबाबदारी आहे आठ महिन्यामध्ये आणि त्याची नैतिक जबाबदारी पण घ्यायची आहे माफी मागायची नाही

त्यांच्या हस्ते झाला ना त्यांनी जबाबदारी घ्यायला नको जिथे आमची भावना जुळलेल्या आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे ज्याला महाराष्ट्र ओळखला जातो ज्यांच्या नावाने महाराष्ट्र शाहीद मास्क मागायला नको अरे शंभर शंभर वर्षाचे पुतळ्या टिकतात आणि आठ महिन्यामध्ये तुझा काय चाललंय सगळ्यांनी मला अडवण्याचं काम हे बरोबर नाहीये आज बिल्डिंग मधल्या सगळ्या लोकांना त्रास तर आहे तुला सुद्धा माहितीये की सगळ्यांचा आवाज बंद करण्याचं त्या ठिकाणी काम झालेलं आहे आज महाराष्ट्राच्या भावना दुखावलेल्या

तो आज हमारे सभी सभी विधायक कार्यकर्ताओं को सुबह सात बजे से ही पुलिस ने जो है शुरू कर दिया हमने मांग क्या की थी हमने ये मांग की थी कि महाराष्ट्र के आराध्य देव हमारी अस्मिता और हमारा अस्तित्व छत्रपति शिवाजी महाराज जी का स्टैचू की जो विद्वन बना हुई है अनावरण देश के प्राइम मिनिस्टर के दुर्भाग्यवश आपको पता उसके लिए आज मेलो साथ मेलो साथ मेलो के हम लोग आंदोलन करने वाले लेकिन दुर्भाग्यवश हम देख रहे हैं कि सुबह से यहाँ पे पूरा पुलिस का ताका लगा है जितने भी सीनियर लीडर है जबकि आपको मालूम है जिसने ये स्टैचू बनाया है वो फरार है ऐसे परिस्थितियों में पे पे आप देख रहे हैं हैं, कि के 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 लोगों को कितना तकलीफ हो रहा है। है, है। है, है, लोग उनको काम के लिए जाना है। लेकिन रोक रखा है। जो मैंने पूछा हम कौन से क्यों हमारे ये आवाज़ दबाने के पुलिस इस्तेमाल इस्तेमाल है, तो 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 है भाई निय। भाई निय। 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 तो है, तो तो है, मेरा कहना जो जो फरार का हुआ उसकी चौकश के लिए और ये मेरी मांग मांगी ज्यादा उसका फायदा होगा डॉक्टर अमीर पटेल काम्परा नागरिक

અને આડે આપાતલ છે તો તમે લોકો જમણા